कसं झालं माहिती आहे का, ती सगळी घडी विस्कटली होती घरातली.
हं.
मग असं वाटलं की जर आपल्याला कामच मिळत नाही आहे तर आपण आपली जबाबदारी अजून परत आपल्या पालकांवर कशाला टाकायची.
हं.
आणि मग असं झालं की लहान वय, कोवळं वय असल्यामुळे काही कळत नव्हतं.
हं.
मग समोरून किरणनी विचारलं,
हं.
माय लेट husband. मग मी पण होकार दिला आणि माझ्या मोठ्या बहिणीचं पण लग्न झालेलं होतं नुकतंच. आणि मग असं कुठेतरी असं वाटतं की लग्न झालं की आपल्याला मान मिळतो, <laughs> तोपर्यंत कच्चा लिंबू समजतात, म्हणून मग मी ते लग्न केलं.
<laughs>
<laughs> काही कळत नव्हतं. आणि म्हणजे आई पण माझी खूप अशी वल्नरेबल स्टेजमध्ये होती.
हं.
मग निदान हे छान आहे, घर चांगलं आहे, चला करून टाकू लग्न, म्हणजे मला मान मिळेल. <laughs> इतकं ते छोटं कारण ते तेव्हा कोणी एवढा विचार करत नव्हतं, इतकं वय लहान होतं ना, आणि तो काळ फार मला वाटतं फार निष्पाप होता.
नव्हतं. बरोबर.
<laughs> आत्ताच्या मुली नाही असं करणार.
पण हा निर्णय तुम्ही घेतलात किंवा जो निर्णय झाला त्यात राजा गोसावी सरही तितकेच सहभागी होते, म्हणजे त्यांनी पण सपोर्ट केला की ठीक आहे करूया की नाही?
<chuckles> नाही.
नाही?
नाही, नाही, नाही.
त्यांचं काय म्हणणं होतं त्यावेळी?
<chuckles> नाही, मला ते नाहीच म्हणत होते, पण मी मग जिद्दीलाच पेटले की नाही मला लग्न करायचं आहे म्हणून. आणि मग आईला पण सांगितलं. आई म्हणे चल ठीक आहे, चांगलं कुटुंब आहे, चांगली लोकं आहेत.
हं.
त्यांचं स्वतःचं ब्युटी पार्लर वगैरे होतं. आणि मी मुंबईला जेव्हा यायची तेव्हा त्यांच्या पार्लरमध्ये, दादरमध्ये त्यांचं पहिलं का दुसरंच पार्लर होतं.
हो.
आणि ते स्वतः, तो इतका म्हणजे डायनामिक पर्सन होता की त्यांनी स्वतः त्या काळामध्ये SNDT कॉलेजला जाऊन त्याची सगळी पब्लिसिटी वगैरे करून त्यांनी ते पार्लर काढलं होतं, फुलराणी ब्युटी पार्लर म्हणून, खूप फेमस होतं त्या जमान्यामध्ये.
हं, हं. हं, हं, हं.
आणि मग झालं लग्न माझं, कारण मी यांच्याकडे यायची प्रत्येक वेळेला शूटिंगला जायच्या आधी वगैरे.
ओके. हं, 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 हं.
हां. <chuckles> माझ्या सासूबाई असायच्या नेहमी पार्लरमध्ये. मग त्यांनी कुठून कुठून माझ्या आईला ओळख काढून मागणी पण घातली की आम्हाला ही आवडते, आणि मला पण किरण आवडला होता आणि मग झालं आमचं लग्न.
हो. हं, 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 हं.
<chuckles>
लग्न करण्यासाठी बाबांचा नकार होता, पण तुम्ही आता बोलता बोलता बोलून गेला होतात की लग्नासाठी बाबांनी 5,000 घेतलेले तुम्हाला आवडलं नव्हतं.
हो, हो, हो. मला खूप वाईट वाटलं होतं, कारण ते शूटिंग करत होते आणि त्या लंच ब्रेकमध्ये येऊन त्यांनी शिवाजी मंदिरच्या वरती एक बँक होती, तिथून त्यांनी कर्ज काढलं होतं. आणि मला ते फार वाईट वाटलं. असं वाटलं की म्हणजे मी माझ्या कर्तव्यात कुठेतरी कमी पडले. आत्ता माझ्या माहेरी माझी गरज आहे आणि अशा वेळेला मी पाठ दाखवून लग्न करून निघून जाते आणि ते सगळे कमिटमेंट पूर्ण करण्यासाठी माझ्या वडिलांना कर्ज घ्यावं लागतंय.
हं.
ते मला फार दुःख झालं, कारण
हं.
लग्न पण त्याच ह्याचं तोडीचं करणं भाग होतं ना, कारण सासरची लोकं पण खूप वेल टू do होते आणि राजा गोसावीच्या मुलीचं लग्न म्हणल्यावरती त्यांच्यावरती ते प्रेशरच आलं होतं एक प्रकारे.
बरोबर. हं. वेल.
तर ते म्हणजे ती सहल मला आजही आहे माझ्या मनामध्ये, की मी खूप काही करू शकले असते माझ्या आई-वडिलांसाठी, पण मला नाही करता आलं.
हं.
म्हणजे त्यांचं जे देणं होतं ते मी खूप रँडम लोकांसाठी करत गेले नंतर.
हं.
यश मिळाल्यानंतर ते नव्हते. दोघंही नव्हते. म्हणजे माझ्या वयाच्या 26व्या वर्षी माझी आई गेली आणि माझ्या वयाच्या 35व्या वर्षी माझे वडील गेले. आणि त्यानंतर मी यश का काय मला नाही माहिती, पण त्यानंतर मला सगळी सुबकता, समृद्धी मिळत गेली. त्याचे वाटेकरी खरं ते होते. सॉरी.
पाणी आहे ना? आपण जसे हळूहळू मोठे होतो ना, आपण बऱ्याचदा असं म्हणतात की मुलं आपल्या आईबाबांचे आई-बाबा होत जातात. म्हणजे त्यांना समजवतात, त्यांना हे करतात, त्यांना उत्स्फूर्तपणा देतात, त्यांच्या लो पॅचमध्ये त्यांच्यासोबत असतात.
हं. हं, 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 हं.
मग तुम्ही जेव्हा म्हणताय की बाबा घरचा एक डाऊन पॅच सुरू होता, बाबांच्या करिअरमधलाही असेल, पण तुम्ही मोठ्या होत होतात.
हं. हं. हो.
तेव्हा कधी असे प्रसंग आलेत की तुम्ही बाबांची आई झाली आहे किंवा बाबांची मैत्रीण झाली आहे, त्यांना समजवलंय, त्यांना आधार दिलाय, त्यांना धीर दिलाय?
खूपदा असं झालंय. जेव्हा ते त्यांच्या वयाच्या 74व्या वर्षी थोड्या जास्त गॅपनंतर परत उभे राहिले नाटकात काम करायला, भ्रमाचा भोपळा.
हो? वाह!
हं.
भ्रमाचा भोपळा ऐकलाय आम्ही.
हां, हां. सुधीर भटांचं होतं.
हो, हो, हो.
त्यावेळेला ठाण्याला प्रयोग होता आणि माझी त्यावेळेला house ऑन व्हील्स होती. आणि त्यातनं आम्ही त्यांना घेऊन चाललो होतो ठाण्याच्या प्रयोगासाठी आणि ते एकटे होते. आणि त्यांना कोणीही फोन करून घरच्या लोकांपैकी कोणीही विश केलं नाही, फोन नाही केला. मुद्दामून केलं असं नाही, प्रत्येकजण आपापल्या आयुष्यात बिझी होत गेले. त्यावेळेला त्यांना ते खूप अशी ती गोष्ट मनाला लागली, की मला मायबाई म्हणायचे.
हं.
मायबाई, वयाच्या 74व्या वर्षी मी उभा राहिलो आहे परत एकदा, पण बघ ना, कोणीही मला अभिनंदनाचा फोनसुद्धा नाही केला. ती गोष्ट माझ्या मनाला खूप लागली. आणि मी तेव्हा त्यांच्या पाठीशी उभी राहिले, की मी आहे ना, तुम्ही कशाला काळजी करता पप्पा.
हं.
आणि मग ते जेव्हा शोसाठी मुंबईला यायचे तेव्हा माझ्याकडेच राहायचे.
हं.
हां. आणि माझ्या आईच्याही बाबतीत असंच झालं होतं की माझ्या आईला ल्युकोमिया झाला होता, ब्लड कॅन्सर. आणि ते डिडक्ट झालं नव्हतं, पण तिला ताप यायचा त्यावेळेला. तर मी तेव्हा मराठी फिल्म्स करत होते. तर एका फिल्मच्या डबिंगसाठी मी ह्याला जुहूला एक डबिंग थिएटर होतं, मला आता आठवत नाही त्याचं नाव. तर तिकडे डबिंगसाठी चालले होते. तर माझी आई होती बरोबर. मी त्या दिवशी तिला जबरदस्ती घेऊन चालले होते.
हं.
तर मला म्हणाली की मी आता तुझ्याबरोबर येण्यालायक नाही राहिली आहे, माझा चेहरा वगैरे काळवंडला आहे खूप आणि मी आता चांगली दिसत नाही आणि म्हणजे सगळंच माझं हे म्हणजे मी प्रेझेंटेबल बिलकुल नाही आहे, तू नको अशा इंडस्ट्रीत मला घेऊन जाऊस, लोक काय विचार करतील तुझ्याबद्दल.
हं. हं.
तर मी म्हटलं की आईला रूप नसतं, तू इतकी सुंदर आहेस ना माझ्यासाठी, तर तू चल माझ्याबरोबर, असं नको समजूस तू, मी तुला नेते, तू आई आहेस, तू सुंदरच आहेस, तू चल माझ्याबरोबर.
हं. बरोबर.
तर तेव्हा हे एक आमच्या दोघींचं कॉन्व्हर्सेशन टॅक्सी ड्रायव्हर ऐकत होता आणि मला तो म्हणाला की मॅडम जी अभी देखो आने वाले 2-3 महीने ना बहुत अच्छे हैं आपके लिए, क्योंकि आप अपनी माँ का इतना ख्याल रखती हो, आप अपनी माँ के बारे में इतना सोचती हो, तो देखना आने वाले 2-3 महीने में आप कहाँ से कहाँ जाओगी और अपनी माँ को आप ही कहाँ से कहाँ ले जाओगी.
हं, हं.